व मराठी माणसांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी एप्रिलमध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आणि आपलं हिंदू संस्कृतीत गुढीपाडवा हे नवीन वर्ष सुरुवात आहे. पण काल एक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुका या ठिकाणची एक अत्यंत दुःखदायक घटना घडली. कारण एक एकोणावीसव्या वर्षी वर्षामध्ये एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि त्याचं कारण की आरोग्य केंद्रामध्ये वेळेवर उपचार आणि शासनाकडून जो काही आरोग्य विमा लागू केलेला आहे, आयुष्यमान भारत आयुष्यमान भारत या जो विमा गोरगरीब जनतेसाठी आताच्या राज्यकर्ते सरकारचे प्रतिनिधी यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे. पण खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैव म्हणावा की एका मुलीला पैशाअभावी वेळेत उपचार मिळत नाही आणि उपचार मिळत नाही तर नाहीच, तिचा मृत्यू होतो. आणि ही घटना अत्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम दिसून येतो आहे. कारण आयुष्यात माणूस जन्ममृत्यू हा प्रत्येकाचा अटळ आहे, तो प्रत्येकाला येणार आहे. पण सांगायचं म्हणलं तर की जर ह्या महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्था जर ढळमळीत असेल, चुकीची असेल, कारण आपण कोरोना काळ पाहिला, कोरोना काळामध्ये अनेक उपाययोजना करून प्रशासनाने नियोजन करून जनतेला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी सर्व प्रतिनिधी असेल प्रयत्न करत होते. मात्र जर आताच्या महाराष्ट्रात आताच्या सध्याच्या घडामोडीत जर ही घटना घडत असेल तर खरोखरच अत्यंत वाईट आहे.
ती जी मुलगी होती ती राऊत परिवारामधली होती असे म्हणतात. आणि गंगापूर तालुक्यातील, जे गंगापूर तालुका आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या त्या दवाखान्यामध्ये घाटीमध्ये तिला ॲडमिट केलं होतं. पण पैशाअभावी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला. असो, कारण तो मृत्यूचं कारण म्हणजे असं म्हणतात की ताप डोक्यात गेली किंवा काहीतरी घटना घडली. पण जर शासनाकडून एखादी योजना, विमा लागू होत असेल तर तो अशा वेळी उपचार झाला पाहिजे, नंतर तो लाभ भेटेल. पण गोरगरीब जनतेचं मरण हे स्वस्त नाही आहे. आताच्या खरंच एक लोकमतच्या इंस्टाग्रामच्या पेजवरती आणि लोकमतच्या न्यूज चॅनल पेपरला ही बातमी प्रसिद्ध झालेली होती. अशा घटना ह्या महाराष्ट्रात जर घडत असेल तर अत्यंत वाईट आहे. आणि ती घटना घडल्यामुळे त्या मुलीच्या वडिलांनी स्वतः रात्रीच्या वेळी गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. कारण काय, तर माझी मुलगी अजून ती म्हणजे खरोखर तिचं वास्तव्य, तिचं जगण्याचं उमेद आणि ती वावरण्याच्या उमेदमध्ये असताना वयाच्या एकोणीस वर्षी दुर्दैवी मृत्यू तिला कवटाळतो आणि बापाची, आईची वेदना काय असते हे प्रत्येकाला कळते. म्हणून त्या मुलीचा जो मृत्यू झाला त्याच्या दुःखाच्या याच्यामध्ये वडिलांनी स्वतःचं जीवन संपवलं. तर आरोग्य व्यवस्था ही सुधारायला पाहिजे, कारण राज्यकर्ते हे खुर्चीसाठी इकडं तिकडं जातात. तर ह्या गोष्टी न होता अगोदर आरोग्य व्यवस्था ही सक्षमपणे असली पाहिजे, कारण गरीब जनता ही पैशाअभावी आपला इलाज मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊ शकत नाही. तर त्या सर्वसाधारण ज्या ठिकाणी पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के किंवा गरिबाचा दवाखाना असं म्हणलं जातं. एकीकडे सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी म्हणून महाराष्ट्रात गाजावाजा होतो, भरपूर काही योजना राबवल्या जातात, प्रत्यक्षात त्या योजना काही त्या व्यक्तीपर्यंत जात नाही. मग अशा वेळी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, पुरुष असेल, महिला असेल, त्याचा मृत्यू होत असेल तर त्या परिवाराती काय गोष्ट, काय दुःखाचा डोंगर कोसळतो हे ते ज्याला त्याला माहिती असतं. प्रशासनाने अशा गोष्टी यापुढे होऊ नये यासाठी ठोस पावलं उचलले पाहिजे. आणि मुलीची आई काही कारणास्तव नोकरीला असताना निलंबित केलेली आहे असे म्हणतात. तर दुःखाच्या कारणामुळे जर आई किंवा वडील नोकरीपासून वंचित राहत असेल तर त्याला न्याय देणे, संबंधित व्यक्तीवरती कारवाई झाली पाहिजे. कारण काय, तर दोन महिन्याचं वेतन जर वेळेवर दिलं असतं तर कमीत कमी त्या मुलीचा जीव वाचला असता. कारण पैशाअभावी जर एखाद्या व्यक्तीचा जीव जातो आहे तर खरंच हा पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज, फुलेशाह आंबेडकरांचा महाराष्ट्र काय होते, जो आरोग्य खरंच ते महामानव जे होऊन गेले की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक उपाययोजना, अनेक समाजसेवेचं काम हाती घेतलं आणि केलं, त्या महाराष्ट्रात त्यावेळी जनतेला मरून नाही दिलं. पण मात्र आता सगळ्या सुविधा असतानाही जर जनता किंवा एखाद्याची लेकबाळ मरत असेल तर दुर्दैवी म्हणावा. असो, प्रशासनाला आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्त आणि ज्या घटना घडलेली आहे काल, त्या मुलीच्या दुःखात आमचं आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तिच्या वडिलालाही खरंच ती घटना अत्यंत वाईट होती, अशी कोणाच्या बाबतीत घडो नाही. तर प्रशासन असो किंवा नागरिक असो यांनी जागरूकता असायलाच पाहिजे. कारण आपले माणसं हेच आपली हे असतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना घडली कालपासून मनाला खूप वाईट वाटलं. कारण पैसा हा आज आहे उद्या नाही, पण जीवन आरोग्य हे चांगलं असलं पाहिजे. चला भेटू पुन्हा. सर्वांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.